भीषण अपघात. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ जळगाव सुरत बस व ट्रॉलाचा अपघात, तीन जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट नजीक विसरवाडीहून सुरतकडे जाणारी गुजरात राज्यातील ST bus क्रमांक GJ 18 Z 7899 Jalgaon Surat या बसला समोरून येणाऱ्या ट्रॉला क्रमांक RJ 09 GC 1513 यांची जबर धडक झाल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात बस समोरील भाग ट्रॉलाच्या मागील ट्रॉलीला धडकल्याने कॅबिनचा चक्काचूर झाल्यामुळे बस चालक अडकल्याने त्याच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाल्याने बस चालकाला बसमधून जखमी अवस्थेत सुखरूप बाहेर काढले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बस चालक कांतीलाल हलैया, वय 40, राहणार सुरत, याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. तर बसमधील जखमी अस्लम मुसा बागवान, राहणार नवापूर, यांना देखील बसमध्ये लागल्याने जखमी झाले आहेत. तर इतर 2 ते 3 जण किरकोळ जखमी आहेत. हा अपघात रविवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती मिळाली आहे. ट्रॉलाने बसला जोरदार धडक दिल्याने बसचे कॅबिन चक्काचूर झाले असून बस ही रस्त्यावरून खाली उतरली आहे. यात बसचे मोठे नुकसान झाले आहे. या बसमध्ये असलेले 3 ते 4 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून ते सुखरूप असल्याची माहिती पोलीस चिंचपाडा दूरक्षेत्र पोलिसांनी दिली. Bureau report, Navapur Express News, Navapur.